नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट मी आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये आता EYC करत असताना मित्रांनो या महत्त्वाच्या चुका आता करू नका. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या चुका, तर या चुका जर झाल्या तर लाभापासून वंचित राहावं लागेल. तर मित्रांनो, eKYC करत असताना त्या कोणत्याच्या चुका आहेत ज्या तुम्हाला त्या चुका व्यवस्थित तुम्हाला eKYC करताना करायच्या आहेत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथे की लाडक्या बहिणींचं इथे नाव कट होऊ शकतं. तर eKYC करताना ही चूक करू नका, अन्यथा लाभापासून वंचित राहावं लागेल. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी eKYC करावी लागणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा कंटिन्युअसली लाभ मिळावा यासाठी तुम्हाला eKYC करावं लागणार आहे. मात्र ही KYC करताना योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, eKYC करत असताना काही चुका न करता तुम्हाला इथे त्या दोन गोष्टीची काळजी घेणं आवश्यक आहे. तसेच पुढे पाहू शकता, अन्यथा तुमचे लाभार्थी यादीतून नाव हे कमी करण्याची शक्यता आहे. तर काय आहे सविस्तर माहिती पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो काही चुका ज्या आहेत त्या शक्यतो टाळायचा प्रयत्न करावा. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता पुढे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता eKYC करावी लागणार आहे. तर त्यासाठी सरकारने प्रक्रिया चालू केली असून eKYC online पद्धतीने करायची आहे. दरम्यान eKYC नेमकी कशी करायची, त्यासाठीची ही प्रक्रिया काय आहे याबाबतची ही माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी इथे दिलेली आहे. तसेच दरम्यान एकीकडे अनेक महिला eKYC करत असताना त्यांना अनेक प्रश्न पडत आहेत. आता मात्र महिलांनी KYC करताना योग्य काळजी घेतली नाही तर त्यांचे नाव थेट लाभार्थी यादीतून काढले जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, eKYC करताना पहिला आणि दुसरा असा मुद्दा आता अडचणीचा ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर यामध्ये पहिला आणि दुसरा मुद्दा काय आहे तेही आपण पुढे पाहूया. तसेच त्यामुळे नेमकी कोणती काळजी घ्यावी हे आता जाणून घेऊया.
तर इथे पाहू शकता मित्रांनो की eKYC नेमकी का केली जाते. तर यामध्ये eKYC नेमकी का केली जात आहे, तर लाडकी बहीण योजनेत काही महिलांनी नियमांना डावलून लाभ घेतला होता. त्या महिलांची नावे लाभार्थी यादीतून हटवली जात आहेत. तसेच दुसरीकडे इतरही काही गैरप्रकार आढळून आले आहेत. तसेच हेच प्रकार थांबावेत यासाठी सरकारने लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना eKYC करणं आता बंधनकारक केलेले आहे. तसेच पात्र आणि योग्य महिलेलाच या योजनेचा लाभ मिळावा असा यामागचा उद्देश आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की आता महत्त्वाचा जे काही मुद्दा आहे तर तिथे आपण आता आलेलो आहोत मित्रांनो. तर इथे पाहू शकता मित्रांनो की दुसरा मुद्दा नेमका काय आहे, तर eKYC करताना महिलांना दोन बाबी प्रमाणित कराव्या लागणार आहेत. तर मित्रांनो इथं eKYC करताना तुम्हाला या दोन गोष्टी काळजीपूर्वक करायच्या आहेत. तसेच तुम्ही पुढे पाहू शकता की तुम्ही सदर बाबी प्रमाणित केल्यानंतरच eKYCची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तसेच यातील दुसरा मुद्दा थोडा अडचणीचा होऊ शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक आणि योग्य तोच पर्याय निवडायला हवा. पुढे पाहू शकता मित्रांनो, यामध्ये दुसऱ्या मुद्द्यात तुम्हाला माझ्या कुटुंबात केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच लाभ घेत आहे. तर मित्रांनो इथं पाहू शकता की दुसऱ्या मुद्द्यामध्ये तुम्हाला माझ्या कुटुंबात केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिलाच लाभ घेत आहे, याबाबत होय किंवा नाही यामध्ये तुम्हाला याची उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही काळजीपूर्वक जे होय किंवा नाही या उत्तरावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तसेच पुढे पाहू शकता की पहिल्याच मुद्द्यात ही तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्य शासकीय कर्मचारी नसल्याचे प्रमाणित करायचे आहे. तर मित्रांनो इथे दुसरा मुद्दा आहे की पहिल्या मुद्द्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्य शासकीय कर्मचारी नसल्याचे प्रमाणित करायचे आहे. तुमच्या कुटुंबात कोणीही शासकीय कर्मचारी नसून देखील तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय कर्मचारी नसून देखील तुम्ही होय या पर्यायावर क्लिक केल्यास भविष्यात तुम्हाला मिळणारा जो काही लाभ आहे तो लाभ थांबवला जाऊ शकतो. त्यामुळेच या दोन्ही पर्यायाचे उत्तर देताना तुम्हाला योग्य पर्याय निवडलेला आहे याची खातरजमा करावी आणि नंतरच तुम्ही eKYC submit button दाबावे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे की eKYC करताना लाडक्या बहिणींना तर हे दोन गोष्टी ज्या आहेत त्या दोन गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन तुम्हाला ही eKYC submit करायची आहे. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.